नमस्कार, Ashwini fashion या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. भाग 5 आज आपण पाहणार आहोत पाठीमागच्या गळ्याचं पूर्ण डिझाईनसहित स्टिचिंग. आपण सर्वप्रथम आपल्या ब्लाऊजची मापे मोजून घेऊया. पूर्ण मापे आपल्याला मोजून घ्यायचे आहेत. याआधी मी माझ्या चॅनलवरती 4 भाग अपलोड केले आहेत, अस्तर जोडण्यापासून ते समोरचे भाग तयार करण्यापर्यंत. आज आपण पाहूया पाठीमागचा भाग तयार करून पाठीमागच्या गळ्याला डिझाईन कशी करायची. सर्व मापे आपण मोजून घ्यायचे आहेत. 13.5 इंच उंची आहे, 14.5 मी घेतलेली आहे, 5.5 इंचाचा मोंढा आहे, 2.5 इंच गळा आहे, 9.5 इंच गळ्याची खोली आहे, गळ्याची उंची आपण ज्याला म्हणू शकतो. आता आपल्याला आपला ब्लाऊज पीसाचा कापड सोयीचा करून घ्यायचा आहे. उलटी साईड खाली आणि सोयशी साईड वरच्या साईडला ठेवून त्याच्यावर आपल्याला अस्तरचा भाग ठेवायचा आहे पाठीमागच्या गळ्याचा आणि पूर्ण शिलाई देऊन घ्यायची आहे. पूर्ण शिलाई देऊन घेतल्याच्या नंतर आपल्याला ह्याच्यावरती दाब शिलाई द्यायची आहे. मी या व्हिडिओमध्ये फक्त दाब शिलाईपर्यंतच दाखवलेला आहे. नंतर मी पाठीला पायपिंग आणि टक्स करायचं कसं ते दाखवलेलं नाही, दुसऱ्या व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे, तर तुम्ही चॅनलवर जाऊन पाहू शकता. आता आपल्याला ह्याला दाब शिलाई करून घ्यायची. दाब शिलाई करून आपल्याला हा अस्तरचा कापड खालच्या साईडने दुमडायचा आणि बाकीचा भाग कट करून घ्यायचा आणि नंतर पायपिंग आणि टक्स करून घ्यायचे. तर ते मी या व्हिडिओमध्ये दाखवू शकले नाही. आता आपण पाठीमागच्या भागाला डिझाईन करून घेऊया. टक्स आणि पायपिंग मी करून घेतलेली आहे. हा आपला साडीचा कापड आहे 2 इंचाचा, 3.5 ते 4 इंचाचा मी कापड काढून घेतला होता साडीचा. त्याला शिवून पलटी करून घेतलेला आहे, पट्टी तयार करून. आता ह्याला आपण फ्रिल तयार करून घेऊयाची. आपण याची पूर्ण फ्रिल तयार करून घ्यायची. अर्धा अर्धा इंच अंतरावर शिलाई देऊन व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे आपण इथे पूर्ण ही फ्रिल तयार करून घेतलेली आहे. खूप सुंदर अशी ही फ्रिल तयार झालेली आहे. आता आपल्याला ही गळ्याला जोडून घ्यायची. आपल्याला हवी तेवढी ठेवून बाकीची कट करून टाकायची. आता आपण गळ्याला फ्रिल जोडून घेऊया. अगदी सावकाशपणे आपल्याला ही फ्रिल आपल्या गळ्याला व्यवस्थितपणे जोडून घ्यायची. हलक्या हाताने आपल्याला ही फ्रिल खेचायची नाही आहे, हलक्या हाताने शिलाई देऊन घ्यायची, ओढायची नाही, खेचायची नाही.
आपण आता पूर्ण गळ्याला फ्रिल स्टिच करून घेतलेली आहे. एक्स्ट्राची आपण कट करून टाकूया. पाहू शकता खूप सुंदर पद्धतीने आपण फ्रिल लावून घेतलेली आहे इथं. आता आपल्याला ह्याला अर्धा इंच वरच्या साईडला सोडून खालच्या साईडला याला मोती लावून घ्यायचे आहेत. पाहू शकता इथं मी सोनेरी कलरचे मोती घेतलेले आहेत. फ्रिलचा एक कोणता दुमडायचा आणि खालून सुई टाकायची, वरतून मोती टाकायचा. अगं बाई पडला. वरतून मोती टाकायचा आणि नंतर दुसरा भाग दुमडून त्याच्यावरतून सुई टाकून खालच्या साईडला काढून घ्यायची. परत मुडपायचं, सुई टाकायची, मोती टाकायचा आणि दुसऱ्या भागातून खालच्या साईडला सुई काढून घ्यायची. अशा पद्धतीने आपण पूर्ण डिझाईन तयार करून घेऊया. अगदी भन्नाट ही डिझाईन दिसते आणि खूप सोप्या पद्धतीने तयार होते. फ्रिल बनवण्याची तुमची जर दुसरी कोणती पद्धत असेल तर मला सांगा कमेंट करून. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. अश्विनी फॅशन या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तुमचा खूप सारा सपोर्ट मला राहू द्या. अशा पद्धतीने आपली ही फ्रिलची डिझाईन तयार झालेली आहे. व्हिडिओ कसा वाटला ते तुम्ही मला कमेंट करून सांगा. तुमचे काही प्रश्न असतील तर कमेंट करून विचारा. चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, छान छान कमेंट करा. पाहू शकता अशा पद्धतीने आपली ही फ्रिलची पाठीमागच्या गळ्याची डिझाईन तयार झालेली आहे. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण पाहू पाठीमागचा आणि पुढचा भाग जोडायचा कसा आणि बाही कशी जोडायची.